Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे garlic lemon rice. तर इथे मी सर्वात आधी तेल घालून घेते. तेल तापल्यावरती आपल्याला त्यात घालायचं आहे चिरलेला लसूण, बारीक चिरलेला लसूण. त्याला परतवून घ्यायचं आहे छान. आणि तेलातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर देखील घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर, जेणेकरून आपला फ्लेवर जो आहे तो चांगला एनहान्स होईल, कोथिंबीरचा फ्लेवर उतरेल त्यात. आणि सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात घालते थोडेसे चिली फ्लेक्स, थोडासा तिखटपणा येण्यासाठी. आणि सगळं नीट परतवून घ्यायचं आहे परत. कलर बघा किती मस्त आलाय. आता मी याच्यात घालते थोडेसे मिक्स हर्ब्स. थोडंसं परतल्यावरती आता मी याच्यात घालते भात. आपला रात्रीचा जो भात होता तो मी घालते. भातामध्ये मी थोडंसं मीठ घातलं होतं आणि चांगल्यापैकी त्याला सुट्टा करून घेतला होता भाताला, आणि तो मी घालते. आता याला आपल्याला मिक्स करायचं आहे पूर्ण. भात नीट मिक्स करून घेतला की त्याच्यावरती थोडा वेळ एक 10 मिनटं झाकण मारून ठेवायचं आणि त्याला थोडीशी वाफ येऊन द्यायची.
तर आपला हा भात जो आहे तो रेडी झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि बंद केल्यानंतर आपल्याला त्यात लिंबू घालायचा आहे. मी ते 1 ते 1.5 लिंबू घेतला आहे साधारणतः. आणि लिंबू जो आहे तो आपल्याला गॅस बंद केल्यानंतरच त्यात पिळायचा आहे, नाहीतर मग त्यात थोडासा कडवटपणा येऊ शकतो. आणि चांगला नीट परतवून घ्यायचा आहे. त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीरीने गार्निश करायचं आहे आणि हा आपला भात रेडी झाला आहे. तर अशा प्रकारे आपला गार्लिक लेमन राईस जो आहे तो रेडी झाला आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.